होश में आओ, होश में आओ! अरे रोजी रोटी दे न सके. अरे वो सरकार आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही? पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा.
शासनाला बरेच वेळेस त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की आम्हाला टप्पावाढ आणि प्रचलित द्या, तरीही अजूनसुद्धा त्यांचं आमच्याकडे लक्ष जातच नाही आहे. आणि काही दिवसापूर्वी आपल्या राज्याचे पालकमंत्री इथे आले होते, महाजन साहेब, आणि अक्षरशः मला रडू आवरलं नाही, मी त्यांच्या पाया पडल्या आणि त्यांना विनंती केली की आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये टप्पावाढ आणि प्रचलित द्या. आणि त्यावेळेस त्यांनी आम्हाला शब्द देऊन गेले होते की 8 दिवसामध्ये तुम्हाला गोड बातमी भेटेल. परंतु असं वाटत आहे की महाजन साहेब इथून पाठ करून गेलेत, तसेच पाठ करून आमच्याकडे बसलेलेच आहेत. आता कुठल्याही सरकारवर कुठलाही भरोसा राहिलेला नाही आहे. त्यांनी आम्हाला जोपर्यंत GR हातामध्ये देत नाही, असं वाटत आहे की हे सरकार निकामी आहे. ह्या सरकारला इथे बसण्याचा काही अधिकार नाही आहे. आणि आमच्या शिक्षक समन्वय संघातर्फे आम्ही ह्या सरकारचा बहिष्कार करतो. आणि भविष्यामध्ये जर ह्या सरकारला जर शिक्षकांचा पाठिंबा हवा असेल तर त्यांनी येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आम्हाला GRमध्ये प्रचलित आणि टप्पावाढ दोन्ही द्यावं. अन्यथा आज आम्ही त्यांना एक आश्वासन देतो आणि त्यांना आज खंबीरपणे सांगतो की हे सरकार भविष्यामध्ये कुठेही दिसणारच नाही आणि असे सरकार आम्हाला नकोच आहे जे उपाशी मारतात आणि स्वतः घरामध्ये पोटभर भर जेवण करतात. आणि सरकार जे असतात ते आज ह्या सरकारला कुणी आणले? आम्ही जनतेने वरी आणलेलं आहे. आणि आज आम्ही जनतेने वरी आणलेले असतानाच तुम्ही आम्हाला असं पाठिंबा देण्याऐवजी आमच्याकडे पाठ करून बसलेला आहात. आता मला सांगायचं एक सगळ्या पब्लिकला, सगळ्या शिक्षकांना, असं सरकार काय कामाचं आहे जे आपल्या पाठीशी उभे राहत नाहीयेत, जे फक्त सत्तेवर येतात स्वतःच्या कामासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी. आणि आम्हाला असे स्वार्थी सरकार नकोच आहेत. आज आमचा बांधवांनी मुंडन केलेलं आहे. मला वाटतं मुंडन कशासाठी करतात आणि या शब्दाचा अर्थ काय निघतो या सरकारला चांगलंच माहीत आहे. अजित पवार साहेब, तुम्ही अर्थ खात्याला आहात, परंतु आतापर्यंत अजित पवार साहेब ना तुम्ही कधी समोर आलात ना कधी तुमच्या शब्दामध्ये आम्हाला बोललात की तुमचं काम होणार. किती वेळेस वित्त खात्याला फाईल गेलेली आहे आणि वित्त खात्यामधून वापस आलेली आहे. अजित पवार साहेब, राष्ट्रवादी संघटना, मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे आणि आपले मुख्यमंत्री, इथून पुढे असे सरकार आम्हाला बिलकुल नकोच. ह्या सरकारचा शिक्षक समन्वय संघातर्फे आम्ही निषेध करत आहोत.
आज शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं नांदेड जिल्ह्यामध्ये 14वा दिवस काल संपला आणि 15व्या दिवशी आम्ही या ठिकाणी मुंडन आंदोलन करत आहोत. हे आंदोलन करण्यापूर्वी याच ठिकाणी तमाम या नांदेड जिल्ह्याच्या शिक्षकांनी रस्त्यावर भीक मागली. त्याच्यानंतर राज्याचे तथा आमच्या नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन साहेब हे स्वतः या ठिकाणी आंदोलनस्थळी भेट द्यायला आला होते. त्याच्यासोबत आमचे पालनकर्ते जे आमचे आमदार आहेत विक्रमजी काळे साहेब सुद्धा होते, त्याच्यासमवेत बालाजीराव कल्याणकर साहेब होते. 3-4 आमदारांची फौज आणि एक मंत्री या मैदानावर आम्हाला भेट देण्यासाठी आले होते आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की तुम्हाला पुढील आठवड्यामध्ये तुम्हाला नक्की गुड न्यूज भेटेल आणि गोड बातमी भेटल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द देऊन या ठिकाणी माननीय गिरीश महाजन साहेब निघून गेले. त्यावेळेस ही मागणी करत असताना आमच्या एका महिलेने गिरीश महाजन साहेबाचे दोन्ही पाय धरले आणि रडू लागल्या होत्या की साहेब, आम्हाला याच ठिकाणी प्रचलित नियमानुसार नैसर्गिक टप्पावाढ अनुदानानुसार आमचा शासन आदेश काढावा आणि आम्हाला सुखरूप घरी जाण्याची परवानगी द्यावी असा आदेश केला असताना गिरीश भाऊ महाजन यांनी हात जोडून सांगितलं की मी तुम्हाला येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये 100% गुड न्यूज देणार आहेत. मग आज आठवडा पूर्ण झाला, आम्हाला काही गुड न्यूज आली नाही, म्हणून आम्ही तमाम नांदेड जिल्ह्यातल्या शिक्षकांनी ठरवलं की या शासनाचा निषेध म्हणून आम्ही ते सर्व बांधव आज मुंडन आंदोलन करत आहोत. तर खरं तर हे पुरोगामी महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. ज्या ठिकाणी विद्येचं पवित्र काम करणारे, विद्यादान करणारे हे जे आमचे बांधव आहेत, या बांधवांना हक्काचा पगार मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं, भीक मागावं लागतं, एखाद्या मंत्री महोदयाचे पाय धरावं लागतात, त्याही पलीकडे जाऊन या ठिकाणी मुंडन आंदोलन करावं लागतं. ही वेळ जर तमाम महाराष्ट्र राज्यातील राज्यकर्त्यांनी या शिक्षकावर आणली तरीही महाराष्ट्र त्यांना कदापि माफ करणार नाही. आणि पुन्हा सुद्धा या राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण येणाऱ्याच कॅबिनेटमध्ये या सर्व शिक्षकांचा नैसर्गिक टप्पावाढनुसार शासन आदेश निर्गमित करून 1 जानेवारी 2024चा एका महिन्याचा पगार आमच्या खात्यात टाकून आम्हाला सहकार्य करावं आणि आम्हाला या आंदोलनापासून मुक्त करण्यासाठी परवानगी द्यावी.
मागील 14 दिवसापासून वेगवेगळ्या पद्धतीचं शासनाला लक्ष वेधण्यासाठी आम्ही आंदोलन करतो आहोत, पण आमची कुठल्याही पद्धतीची दखल नसल्यामुळे आज आम्ही शासनाचा जाहीर निषेध म्हणून इथं आमच्या बांधवांनी मुंडन आंदोलन छेडलेलं आहे. माझा शासनाला त्या इशारा आहे की आज जर तुम्ही आमचं मुंडन करायची वेळ आमच्यावर येऊ देत असाल तर हे 63,000 महाराष्ट्रातले शिक्षक बांधव पुढच्या आठवड्यात जर कॅबिनेट जर झाला नाही तर आम्ही जेल भरो आंदोलन करणार आहोत. आणि म्हणून शासनाने हे गांभीर्यानं घेतलं पाहिजे, अन्यथा इन्कलाब जिंदाबादचा नारा प्रत्यक्षात रस्त्यावर उतरून आम्ही देण्यासाठी आता मागे पुढे पाहणार नाही आणि शासनाला आम्ही आता कुठल्याही पद्धतीची भीक घालणार नाही.